नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवा, अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा,
जय हो. नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा नाथ कष्टभैरवाचा.
जय हो श्री राधे. अरे जय हो. टाळी टाळी एक सोबत. श्री राधे श्री राधे. नाथ कर सुंडीचा त्याची घोड्यावरी स्वारी, नाथ कर सुंडीचा त्याची घोड्यावरी स्वारी, घोड्यावरी स्वारी, त्याने घातली सोनारी, घोड्यावरी स्वारी, त्याने घातली सोनारी. नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार
जय हो
अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा नाथ.
श्री राधे. जय हो हरी बोल. जय हो. काळ भैरवाला आवडे बेला ते पान, काळ भैरवाला आवडे बेलाच ते पान, बेलाच ते पान, हरी तुला लाजले ना, बेलाच ते पान, हरी तुला लाजले ना. जय हो श्री राधे हरी वा. सत्व घेत नाही नाथ भक्तांच्या भक्तीचा, सत्व घेत नाही नाथ भक्तांच्या भक्ती, भक्तांच्या भक्तीचा, मार्ग दावतो मुक्तीचा, भक्तांच्या भक्तीचा मार्ग दावतो मुक्तीचा. नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा नाथ, अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा,
जय हो श्री राधे हरि बोल. अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा नाथ नाथ भैरव.
जय हो श्री राधे. जय हो हरी बोलिए गोपाल कृष्ण भगवान की, राधा राणी सरकार की, नमः पार्वते पते हर हर महादेव. तर महाराज या ठिकाणी आज भगवान शिव परमात्म्यानं ब्रह्माजींचा गर्भहरण केला. महाराज कोण श्रेष्ठ आहे त्यांचं ठरलेलं आहे. त्यानंतरून मात्र प्रथम शिवलिंग त्या ठिकाणी प्रगट झालेलं आहे. हे जे प्रथम शिवलिंग आहे महाराज, हे कुठं प्रगट झालं तर वर्णन केले महाराज, तमिळनाडूमध्ये तिरुवल्लमलई नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी अरुणाचलेश्वर म्हणून प्रथम शिवलिंग प्रगट झाले. आपण बऱ्याच वेळेला पहा, त्या दिवशी होती शिवरात्र, शिवरात्रीच्या दिवशी हे शिवलिंग प्रगट झालेलं आहे. आपल्याला भरपूर वेळेला वाटतं शिवरात्री म्हणजे काय आहे, कुणाला वाटतं भगवान शिव पार्वतीचा विवाह झालेला असेल म्हणून ती शिवरात्र. नाही, प्रथम शिवलिंग हे शिवरात्रीच्या दिवशी प्रगट झाले म्हणून त्या ठिकाणी महाराज शिव शिवरात्रीला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. प्रथम शिवलिंग तयार झाले अरुणाचलेश्वर म्हणून. आणि त्या ठिकाणी महाराज ब्रह्माजींनी आणि विष्णू भगवंतांनी दोन प्रकारे या शिवलिंगाची पूजा केलेली आहे. एक पुरुष वस्तूंनी केलेली आहे आणि दुसरी प्राकृत वस्तूंनी केलेली आहे. आता पुरुष वस्तू म्हणजे काय, ज्या कधीही खराब होत नाही महाराज, आणि प्राकृत वस्तू म्हणजे काय, ज्या खराब होतात. दही, दूध, फुल हे जे आहे ते समर्पित केल्यानंतर खराब होतं महाराज. असे दोन पद्धतीने त्या ठिकाणी पूजा केलेली आहे. आणि पूजा केल्यानंतर महाराज महादेवांनी या दोघांनाही सांगितलं, जसं पूजन तुम्ही माझं केलं असं जर कुणी शिवरात्रीला पूजन केलं तर त्याच्यावर मी अलोट कृपा त्या ठिकाणी करेल महाराज. त्याच्या अंतःकरणामध्ये सगळ्या काही इच्छा असेल त्या इच्छा मी त्या ठिकाणी पूर्ण करेल, माझी अवश्य कृपा त्यांच्यावरती राहील. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी या शिवलिंगाची फार मोठ्या श्रद्धेनं भक्तिभावानं सगळे लोक पूजा करण्यासाठी काही लोक महाराज त्या ठिकाणावरती जातात. अशा प्रकारे प्रथम शिवलिंग कसं उत्पन्न झालं ही कथा या ठिकाणी आली. आजच्या सत्रामध्ये आपण प्रथम शिवलिंग कसं उत्पन्न झालं ही कथा पाहिलेली आहे आणि मला तर वाटतं तुम्हाला कळलंही असेल प्रथम शिवलिंग कसं उत्पन्न झालं. ब्रह्माजींना अहंकार झालता महाराज, मी श्रेष्ठ आहे म्हणून महादेवांकडे गेले. दोघांमध्ये वाद झाला महाराज, भगवान विष्णू आणि ब्रह्माजींमध्ये. आणि वाद झाल्यानंतर अग्निस्तंभ तयार झाला आणि तो अग्निस्तंभ जो आहे तो शि अरुणाचलेश्वर म्हणून त्या ठिकाणी काय झालाय, पूजला जाऊ लागला. असं हे शिवलिंग, या शिवलिंगाची कथा आज आपण पाहिली. मयुरीताईंनी सुंदर अशी झाकी केलेली आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि जे बनलेत महाराज सुंदर असे पात्र, त्यांच्यासाठी सुद्धा फार सुंदर त्यांनी आपल्याला दाखवले महाराज हावभाव करून सगळ्या गोष्टी अतिशय गोड. आणि त्याचप्रमाणे सुंदर असे सगळ्यांनी साथ संगत केली. विक विलासदादा असतील, त्याचप्रमाणे आदेश महाराज असतील, गजूदादा असतील, त्यांनी अतिशय गोड प्रकारे या ठिकाणी आपल्याला संगीताची साथ केली. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर अशी माईक सिस्टीम, तुम्ही सर्वजण फार श्रद्धेनं कथा श्रवण करताय. आणखी महाराज जशी जशी कथेचे दिवस संपत संपत येतील तसे तसे लोक येत असतात, बरोबर की नाही? पण अतिशय गोड आजच्या कथेला याच ठिकाणी विराम. सर्वांनी आरती.